नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये दुधाचा अजिबात वापर न करता भरपूर खवा घालून अतिशय चविष्ट आणि रसरशीत गाजर हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. गाजर हे अर्धा किलोच्या थोडेसे वर असतील तर अशा प्रकारचे लालबुंद आपण गाजर घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे आपल्या आवडीनुसार काजू आणि बदाम घ्यायचे आहेत. सात ते आठ विलायच्या घेतलेल्या आहेत, एक वाटी साखर आणि दोनशे ग्राम इथे खवा घेतलेला आहे. इथे आपण अर्धा किलो गाजराचा हलवा करणार आहे. आता लगेच दोन्ही बाजूनी आपल्याला गाजराची टोके कापून घ्यायची आहे. त्यानंतर पिलरच्या मदतीने गाजराची पातळ साल आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला हलवा मऊ होईल. अशा प्रकारे आपण गाजरे सोलून घेतलेली आहेत. सोललेली गाजरे चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापडावर टाकून घ्यायची. गाजरे खिसण्यापूर्वी स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची. यामुळे त्यावर असलेली अतिरिक्त घाण आणि पाणी चांगले पुसल्या जाते आणि आपल्याला किसायलाही सोयीस्कर होते. मीडियम अशा किसणीवर आपण गाजरे खिसून घेतलेली आहेत. हा किसलेल्या गाजराचा किस अर्धा किलो एवढा आहे. इथे गाजराचा हलवा करण्यासाठी जाड बुडाचीच आपल्याला कढई किंवा भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे हलवा आपला छान शिजतो आणि करपतही नाही. तर आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये पोहे खायचे तीन चमचे मी साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपले चांगले हलके गरम झाल्यानंतर आपण जे काजू आणि बदाम घेतले होते ते तुपात टाकून घ्यायचे आणि आपल्याला हलके हे भाजून घ्यायचे आहे. तर थोडेसे हलके डाग येईपर्यंत आपण याला भाजून घेतलेले आहे, हे काढून घ्यायचे. त्यानंतर लगेच जो आपण किसलेला गाजराचा किस आहे तो संपूर्ण इथे टाकून घ्यायचा आहे. लगेच एक ते दोन मिनिट आपल्याला हा गाजराचा किस तुपात परतून घ्यायचा आहे. इथे आपण गाजराचा किस दोन मिनिट चांगला परतून घेतला. आता यावर आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ मिनिट मंद आचेवर आपल्याला गाजरे शिजवून घ्यायचे आहे. इथे आपला गाजराचा किस शिजून आठ मिनिटं पूर्ण झाली. लगेच चमच्याने हा गाजराचा किस आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. मगाशी आपण मंद आचेवर किस शिजायला ठेवला होता, त्यावेळेस मी असेच अधूनमधून एक दोन वेळा गाजराचा किस ढवळून घेतला होता. इथे गाजराचा किस बोटाने दाबून पाहिला तर छान दबत आहे. गाजराचा किस चांगला शिजलेला आहे. आता इथे लगेच आपल्याला जे एक वाटी साखर घेतली होती ते टाकून घ्यायचे आहे. साखरेचे प्रमाण हे आपल्या गाजराच्या गोडव्यावर आणि आपल्यावर अवलंबून आहे. आपल्याला कितपत गाजराचा हलवा गोड पाहिजे त्यानुसार साखर इथे टाकून घ्यायची आहे. इथे अर्धा किलो गाजराच्या हलव्यासाठी मी एक वाटी साखर टाकलेली आहे.
आता साखर आणि गाजर चांगले एकजीव झालेले आहे. यावर आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर साखर आणि हा गाजराचा किस पाच मिनिट शिजून घ्यायचा आहे. तर इथे पाच मिनिट झाले, झाकण उघडून पाहू आणि चमच्याने हलवून पाहायचं आहे. इथे गाजराच्या हलव्याला चांगलेच पाणी सुटलेलं आहे. गाजराचा हलवा चांगला पाकावर आलेला आहे. तर इथे साखरेचे थोडेफार पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर परत तीन मिनिट मंद आचेवर आपल्याला हा झाकण ठेवून गाजराचा हलवा शिजून घ्यायचा आहे. म्हणजे यामधला जो कच्चेपणा काही राहिलेला असेल तर तो निघून जाईल. इथे गाजराचा हलवा शिजून आपले तीन मिनिटं पूर्ण झालेले आहेत. गाजरा चमच्याच्या साहाय्याने हलवून पाहायचा आहे. तर साखरेचा पाक जो सुटलेला होता तो संपूर्ण आटलेला आहे. जो थोडाफार पाक इथे राहिलेला आहे तो आपल्याला इथे आता थोडासा गॅस मिडियम करून आटवून घ्यायचा आहे, कारण गाजराचा किस चांगला मौसूद इथे शिजलेला आहे. आता गॅसची फ्लेम ही मीडियम केली आणि जे राहिलेलं साखरेचं पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे आपले साखरेचे पाणी आटलेले आहे, थोड्याफार प्रमाणात आहे. तर आपल्याला हलवा जास्त कोरडा करायचा नाही, तर एवढाच ओलावा आपल्याला हलव्यात राहू द्यायचा आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम खवा मी इथे टाकून घेतलेला आहे. खवा हा आपल्या आवडीनुसार टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही खव्याचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. खव्यामुळे आपल्या हलव्यामधला रिचपणा वाढतो आणि अधिक दाणेदार असा आपला इथे हलवा तयार होतो. मंद आचेवरच गाजराच्या हलव्यामध्ये हा खवा चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. गाजराच्या किसात खवा टाकल्यानंतर आपल्याला यावर अजिबात झाकण ठेवायचे नाही आणि मंद आचेवर चार ते पाच मिनिट हा हलवा आपल्याला असाच उघड्यावर शिजवून घ्यायचा आहे. गाजराच्या हलव्याला थोडा घट्टपणा आला की समजून घ्यावे आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. आपण जे मगा भाजून घेतलेले काजू बदाम आहे त्याचे असे जाडसर तुकडे करून घेतले ते इथे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा इथे विलायची पूड टाकून घेतली. लगेच हे तिन्ही पदार्थ चांगले एकजीव करून घ्यायचे. इथे खाण्यासाठी आपला गाजराचा हलवा तयार आहे. तर गाजराचा हलवा हा ज्युसी ठेवायचा की थोडा मोकळा करायचा हे आपल्यावर आहे. अशा पद्धतीचा गाजराचा हलवा मी नेहमी करते. मी गाजराच्या हलव्यात दुधाचा वापर अजिबात करत नाही. फक्त खव्याचा वापर करून मी गाजराचा हलवा नेहमी करते. अशा प्रकारचा गाजराचा हलवा करून ठेवला की सात ते आठ दिवस आरामात टिकतो. फक्त फ्रीजमध्ये याला ठेवायचं. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.